काल दिनांक 18 रोजी जी मेहकर शहरामध्ये समारोपाची रॅली निघाली, त्याला जो जनसमुदाय उसळला, एक ऐतिहासिक स्वरूपाची रॅली ठरली आणि त्यानंतर जे मतदारसंघाचं परिवर्तनाचं जे वारं आहे वेगानं वाहू लागलेलं आहे. परंतु विरोधकाच्या तंबूमध्ये त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घाबरगुंडी उडालेली आहे आणि त्यांच्या पायाखालची अक्षरशः रेती सरकलेली आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा जो पूर्वीचा फंडा आहे, अजेंडा आहे, तो त्यांनी बाहेर काढलेला आहे. मी आपणास याद्वारे नम्रपणाने सांगू इच्छितो की गेल्या 3 दिवसापासून रात्री मी ज्या ठिकाणी म्हाडा कॉलनीमध्ये राहतो, माझ्या म्हाडा कॉलनीच्या निवासस्थानावर ड्रोन फिरत आहे. हे ड्रोन अवैध स्वरूपानं माझ्या माझ्या घरावरती, माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरून माझ्या आजूबाजूला काय चाललंय या संदर्भात मध्ये रेकी करत आहे. आणखी असं की कालपासून त्यांच्या 4-4, 5-5 गाड्या, काही गुंड त्यामध्ये गाड्यामध्ये असतात, हे दारू पिलेले असतात, ते माझ्या घराच्या आजूबाजूला फिरत असतात. मी ज्या ज्या ठिकाणी जातो, एखाद्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी जातो, त्या ठिकाणी ते गाड्या घेऊन येतात आणि एक प्रकारचं दबावाचं वातावरण निर्माण करून गाड्या त्या ठिकाणी फिरवत राहतात. राऊंड मेरीगो राऊंड सारख्या त्या गाड्या फिरवत आहेत. काळ्या रंगाच्या गाड्या आहेत, त्या गाड्याचे नंबर माझ्याकडे आहे. मी या संदर्भामध्ये SP Buldhana, DYSP Mehkar आणि पोलीस इन्स्पेक्टर जे आहेत, पोलीस ठाणेदार मेहकर, या सर्वांना कल्पना दिलेली आहे. त्यांनी या संदर्भामध्ये पावलं उचलण्याच्या संदर्भामध्ये मला आश्वासित केलेलं आहे. परंतु मतदार राजांना मी या निमित्तानं ठामपणानं सांगू इच्छितो की यांचा हा जो रडीचा डाव आहे हा यांच्यावर उलटणार आहे. मतदारांनी निर्णय घेतलेला आहे आणि परिवर्तनाचे वारे आणि परिवर्तनाची नांदी आणि परिवर्तनाची चाहूल स्पष्टपणानं आपणा सगळ्यांना दिसते आहे. असं होऊ नये म्हणून ते अक्षरशः धुमाकूळ घालत आहेत आणि मला, माझ्या कार्यकर्त्यांना आणि आमच्या जे काही पदाधिकारी आहेत त्यांना धाक, दडपशाह, आमिष, प्रलोभन देऊन त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जे सगळे जांबाज कार्यकर्ते आहेत आणि मी स्वतः या कोणत्याही धमक्यांना, यांच्या या चाळ्यांना, या सगळ्या चाळ्यांना आणि बालिश हरकतींना घाबरणार नाही. मी या सगळ्यांशी लढण्यासाठी सक्षम आहे, समर्थ आहे. माझे कार्यकर्ते, माझे लोक माझ्या समर्थनार्थ बिंदीसारखे रात्रभर काल उभे होते, आज सुद्धा ते उभे राहणार आहेत. मी या निमित्तानं आपणा सगळ्यास विनंती करतो आणि ग्वाही देतो की आपण बिनधास्त आणि भयमुक्त वातावरणामध्ये कोणाच्याही दहशतीला बळी न पडता, यांनी जो आतापर्यंत हेच केलं, दहशत, दबाव जे तंत्र आहे त्याला उखडून फेका आणि परिवर्तन या मतदारसंघामध्ये घडवून आणा आणि मतदार रूपी आशीर्वाद मला दिनांक 20 रोजी भरघोस मताने मला विधानसभेमध्ये पाठवा आणि या मतदारसंघाचा कायापालट घडवून आणून विकासाचं नवीन पर्व आपण या ठिकाणी निर्माण करण्यासाठी मला आशीर्वाद द्या. थांबतो. जय महाराष्ट्र.